मुंबईसह कोकण पट्ट्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीमध्ये उद्यापर्यंत उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं हा इशारा दिलाय. गेल्या काही दिवसात वातावरणामध्ये बदल होत असून उष्णतेचा पारा वाढताना दिसतोय. मुंबईसह आजूबाजूच्या जिल्ह्यातही तापमानामध्ये वाढ झालेली आहे.
कोकणात काही ठिकाणी कमाल तापमान 37 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदवले गेले आहे. म्हणून प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईने मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी 25 आणि 26 फेब्रुवारी रोजी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. या वेळी कमाल तापमान 37 to 39 degree सेल्सिअसच्या रेंजमध्ये असण्याची शक्यता आहे.
Zee 24.